नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि ते पण आमच्या रानामधनं तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही शेतामध्ये आलेलो आहे, तर शेतामध्ये कापूस वेचण्यासाठी आलेले आहेत. तर बघूया व्हिडिओच्या माध्यमातून काय गमती जमती शेतातील आणि कशा पद्धतीने आमची शेती आहे हे पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. पूर्वी आपण झाडं लावलेली अनेक असे पेरू वगैरे जांभळाचे, तर इथं जांभळाचं झाड आहे, वाढले चांगलं आहे आणि इथं पण आहे. परत हे बघा आंब्याचं झाड लावलेलं, त्याला पण व्यवस्थित फुटलं, इथं पाला वगैरे वर आलेला आहे, एक महिनाभरापूर्वी लावलेलं आहे. पेरूचं पण झाड बऱ्यापैकी वाढत आहे. तर खातील वगैरे झाड म्हणून इथं कुंपण केलेले आहेत, पाणी टाकलेलं आहे, वाढायला काही झाडं पिवळे पडल्यात. हे पूर्ण झाडं लावलेले आहेत, बारीक बारीक फळं आलेत चिकूला. वा, बोरिंग आहे, वरच पाणी लागलेलं आहे, भरपूर असं पाणी आहे, त्याचा आवाज यायला बघा. शेतात आलेला आहे, kapus vechni चालू आहे, आजचा पहिला दिवस आहे आणि कापूस वेचण्याच्या अगोदर आहे ना देवांची पूजा केलं जाते, मसाई देवींची पूजा केलं जाते. तर या ठिकाणी आमची आई मसाई देवींची पूजा करायली. तर पूजा का करत असतात की तुमच्या रानामध्ये जे पीक आहे, कापूस असो का अन्य काही असो, त्या पिकांचं रक्षण करावं आणि म्हणून त्याची आराधना केली जाते. तेच नारळ वाढवून या ठिकाणी पूजा केलं जातं आहे आणि मग पहिल्यांदा kapsachi Vechni केली जाते, ते या ठिकाणी चालू आहे. मसाई देवींची पूजा केलेली आहे आणि कापूस वेचणीसाठी आता सुरुवात होईल. पहिल्यांदा रानामध्ये आल्यानंतर अशा पद्धतीनं एक पद्धत आहे या भागामध्ये की देवाची पूजा करतात आणि पिकाच्या याला kapus वेचणीसाठी सुरुवात करतात. मग बघू शकता हे आहे भेंडींचं रान आहे. मागच्या वेळेस भेंडी होती, त्याचं भेंडीचं उत्पादन घेतल्यानंतर त्याचं जे भाग असतोय तो कट केलेला आहे. परत त्याला अशा पद्धतीनं पाला यायल्यात, छोटे छोटे फळं पण यायले, भाजी यायली. तर परत एकदा यातनं उत्पन्न घेतलं जाते. पलीकडे मेथी लावलेली आहे, तो कोथिंबीर लावलेली आहे. या ठिकाणी ईश्वरी पण देवाची पूजा करायली.
ईश्वरी तिकडं कापूस वेचायली बघ थोडं इकडं. हा जा जा. संस्कृ हे काय खायलीस? हा तू वेचत नाहीस कापूस? ती नारळ खायली खोबरा. या आमच्या मॅडम पहिल्यांदा रानामध्ये कापूस वेचायल्यात. कोल्हापूरला kapsachi Sheti नाही आहे खरं, या भागात आमच्या गावाकडं म्हणजे नांदेडला kapsachi Sheti जास्त आहे प्रमाण, त्यामुळं kapus vechni चालू आहे. ये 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 कापूस वेचली बघा ईश्वरी आमची, केवढी वेचली, किलोभर आहे काय? तूच वेचलीस?
नाही.
किती वेचलीस?
एवढे.
एवढं वेचलीस? अरे वा वा, छान छान छान. ईश्वरी कापूस वेचून आली वाटते कंटाळी, आणि बारकी इथं झोपली. आम्ही इथं मस्तपैकी झाडाखाली बसलोत. त्या झाडाखाली आहे बघा, अंथरून आहे, घेऊन ये जा. बघत बघत उद्या लक्ष्मीपूजन आहे, परवा दिवशी दिवाळी आहे, त्यामुळं आपल्याला शेतात असणारे हे झेंडूचे फुलं तोडणार आहोत आपण. चला, अशा पद्धतीनं आम्ही झेंडूचे फुलं तोडलेले आहे. तर हे आता दिवाळीला आपल्याला उपयोग येतील. बघू शकता किती बुट्टी भरून झेंडूचे फुलं या ठिकाणी झालेले आहेत. ईश्वरी बुट्टी घेत आहे. अशा पद्धतीनं आम्ही शेतातनं निघत आहोत घरी. आमच्या डोसक्यावर एक माकड बसलेला आहे, माकडाला घेऊन निघालो. इकडे बघ ईश्वरी, कुठली गाडी आहे? बैलगाडी आहे, घोडागाडी आहे का कार आहे? तर बैलगाडीतनं निघालेला आहे म्हणून. मंडळी, अशा पद्धतीनं आज रानामध्ये kapus vechni झालेली आहे. पुढं गाडीमध्ये दोन गाठोडी टाकून नेत आहेत. तर आपण पण घरी जात आहोत. तर आजचा व्हिडिओ अशा पद्धतीनं शेतातला रानातला झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर कमेंट करून सांगा कसा वाटला. लवकरच भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.